वाघ आज पाणी भरायला लागला. वाघ वाघ पाणी भरते पाणी. वाघीण आज कालवण करते, बघितलं का? उभा राहून कशी आयश पैश किचनवर.
जेवताय का? जेवा.
काय मग आबा, कशाला तुझं खाल्ल्यानं पण अजून माप काढायची तू?
काय?
नग बाबा.
मटण खायला.
नग बाबा, तू म्हणतोय म्हणतोय एवढाच भात झालं, खा खा म्हणत जा एवढंच खाऊ ना जर ना खाऊ खा तर म्हणत जा शेवटपर्यंत. झाली बघा मस्तपैकी आंघोळ. तुमचं काय चाललंय काय नाही सांगा. अरे वरचं टाकीवर पाणी भरले का?
गेली भरायला.
होय, बरं बरं. आणि त्या अय नकट्यो नकट आमचं रुसले. इकडे बघा बापू शेठ बघा मग बसलं काय हलनाच. आई सकाळ धरणं एवढी मका आणली. ही ही आडवी, ही आडवी टाकलेली, ही एवढी आबान रात्री आणली होती. आणि ही मोठा ढीग मी सकाळ सकाळ आणलाय बघा. मसाला टेन्शन नाही, शिरड बिरड किती बिन खाऊ दे. गाडी आज धुयाला लावायची आहे बघा, कारण गाडी इतकी बाळूमामाला गेल्यापासून लई घाण झाली आहे. भंडारा ही आतनं पडलाय, फपड ही बेकार झाले. त्यामुळे आज गाडी घरी तर धुया लागते, नसेल तर शोरूमला तर हिला धुयाला तर लावा लागते. अय आणट्या, काय करते? हा, काय करते? कोणाला बसत नाही? हं? तुझं बसत नाही. आणि तुझी चप्पल काय केली? हं, मग मग घाल. घाल घाल. असं असं घालायचं, वडा असं वडायचं असते, हे असं लावायचं. हं, ती एक घाल.
अरे इथे जेवायला.
हा.
इथे जेवायला.
जेवाय.
ये.
आबा बघा जेवाय बोलावं लागला. जेवतोच गरीब बोलवतोय म्हणल्यावर जेवतोच.
अरे इथे जेवायला तुझ्या बायकोचं कटाळ्यावर स्वयंपाक केला नाही, जेवायला.
अरे का केलंय खायला?
हाय आपलं खळबोट.
हा.
काय ते करायला खळबोट?
लगा काय त्यात हाय का? लगा काय तर हाय.
अहो, तेल.
लसणाच्या कोडीचं कालवण केलंय.
मुगा डाळीचा.
बघा.
मुगा डाळीचा आहे कालवण.
काय लगा लगा जरा अंडी पिंडी तर घालत जावा लागा जरा.
सोमवार आहे.
पैसा नाही माझ्याकडे.
पैसा नाही लगा, नुसतं लगा यात लसणाच्या चार कोडी
अहो, मुगा डाळीचा आहे कालवण.
ए? मग काय डाळी जाय आणि ह्याचं डाळी जाय करता.
हवा दररोज मटण अंडी खाऊन तर तब्येत राखच झाली आहे.
ए गटाय तब्येत माझी, माझ्यासारखी काय तू चंचल. आज रोजी चल माझ्या संग पळ तू जाऊन जाव.
तुम्ही आता सर्व झालं.
नॉनस्टॉप 4 किलोमीटर पळतो मी अजून. इडी झाली का? तब्येत जाऊ नको माझ्या.
खावा.
धरा.
बाकी बदमा बिदमध्ये की काय असले तर.
अरे दे कांदा बिंदा जरा चिरून.
भाकरी ठोकायच्या रे या.
नाही पात आणजा जा.
पाटात थांबा. पुन्हा येईल, पुन्हा लक्ष. तुमचं काजू बदाम राहिले रे.
नवऱ्याला देते बदाम आणि मला बदमदी नाही.
आया अजून कोणाला दिलं नाही. दाखवा दाखवा ताटाकडे अजून. खोटं तसं बोलायचं नाही.
नवरा बदाम दे म्हणला का देते त्याला हळू.
नवऱ्याला देते आणि तुम्हाला काय ठेवत होती का? अजून कोणाला दिलं नाही. तसले एवढ्या कपटी नाही मी. बोलायला लागला मला हात
भरली वाटत टाकी.
मित्रांनो या जेवाय, डाळीचं खळगुड खायला या. आज काय मटण अंडे नाही.
अगं दे की बदमा, का माझ्या भावाला तसंच मग असं जाऊन ठेवली.
देते.
चपचून हळूच काढते ती.
नाही बा, भिजाय घातले. काल धुतला अगोदर.
नाही नाही, मापून घेऊन दळवून ठेवते अरे ती.
धरा.
आम्हाला पण ती.
हा.
ठेव का नाही
खाली काय ह्याच्यात ठेवू का भाकरी?
चार बदम दिलीत मापून.
हा. खाली पडलं बघ.
ठेवा खायचं काय घे माझ्या मापून.
दिलाय चार दिला. तिला काय टेन्शन नाही.
बापू बघ काय या.
वाघ बदमाजो आमचा हो.
काय?
किलो बदमा आणतोय घरी.
या बापाला म्हणजे बदमार बसा.
आपल्या मम्मीने बदम घातली नाही भिजून. कोणत्या मम्मीने भिजून घातली नाही.
हम्म. थांबा जवळ ते.
हे असलं खाल्लं का आजारी पडत नाही रे.
ते एम करायला लागतो त्याला.
धर.
रात्री 8ला जी झोपली मित्रांनो, सकाळी बघा 6लाच उठलो. झाक सुद्धा आलं इतकं अंग ताटून गेलं. तर परवा दिवशी रात्रभर गाडी नॉनस्टॉप आणि दिवसभर पिन नॉनस्टॉप एवढी गाडी चालवली बघा न झोपता.
हो.
आली का तुझी आई का?
काय लागलं?
ए गाणे, आई आली का तुझ्या?
बरं.
म्हणून कांदे पाती आण.
पांढरी पाटी आली.
पप्पाला कांद्याची पात आण म्हणा खायला. काय तर तोंडी लागते हो, असं नुसतं घास गिळत नाही. 2026 सालातली पहिली अमुष असल्यामुळं भयंकर गर्दी होती प्रत्येक देवापाशी. आरवाडीत पण तितकीच, मेतक्यात पण तितकीच आणि आदमापुरात पण तितकीच. बाहेरच आपलं दर्शन घेतलं, टाचा उचलून आपलं. आता कुठं दौरा काढायचा नाही आणि काय नाही बघ. आता भुईमुग हे सगळं खुरपाय आलाय. आता एवढे 8 दिवस सगळे कम उरकून घ्यायची ती, तवर चिंचणीच येतं या.
धुतली का मग?
जेवस का? जेव की.
आणू मला कांदे पात कांदे पात मला दोन चार.
आता तू का देऊ का आणू? आणू ना.
आणि ते एवढं पळतो सारखं इकडून तिकडून तिकडून इकडून, सारखं पाय चालू असते. या जेवाय सगळी तुम्ही पण.